कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFO लवकरच आपलं नवीन प्लॅटफॉर्म म्हणजेच EPFO 3.0 launch करणार आहे. यात IT प्लॅटफॉर्म्सद्वारे सदस्यांना बँकेसारख्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. केंद्रीय कामगार व रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांनी गेल्या महिन्यात सांगितलं होतं की हे नवं सिस्टम मे ते जून 2025 दरम्यान कार्यान्वित केलं जाईल. EPFO 3.0 हे एक विश्वासार्ह आणि सक्षम प्लॅटफॉर्म असेल, जे आपल्या 9 कोटींपेक्षा अधिक सदस्यांना कोणतीही अडचण न येता अनेक नवीन सुविधा प्रदान करेल. उदाहरणार्थ, क्लेमचं सेटलमेंट ऑटोमॅटिक होईल, डिजिटल चुका सुधारल्या जातील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बँक खात्यातून पैसे काढतो तसंच ATMमधून थेट PFचे पैसे देखील काढता येतील. EPFO 3.0मध्ये होणारे पाच मोठे बदल आहे. त्यामध्ये PFमधील पैसे काढण्यासाठीची प्रक्रिया आता पूर्वीपेक्षा जास्त सोपी आणि जलद होणार आहे. क्लेमचं सेटलमेंट आपोआप होणार असून यासाठी म्युच्युअल प्रक्रिया करण्याची गरज भासणार नाही. क्लेम मंजूर झाल्यानंतर थेट ATMमधून बँक खात्यासारखे पैसे काढता येणार आहे. तसेच तुम्ही घरबसल्या ऑनलाईन तुमच्या खात्यात दिलेले कोणत्याही माहितीमध्ये सुधारणा करू शकता, ज्यामुळे फॉर्म भरण्याचा त्रास संपणार आहे. EPFO आता अटल नॅशनल योजना आणि पंतप्रधान जीवन विमा योजना यांच्यासारख्या इतर सामाजिक सुरक्षा योजनांना आपल्या सिस्टममध्ये समाविष्ट करण्याचा विचार करत आहे, जेणेकरून संघटित आणि अनौपचारिक क्षेत्रातील कामगारांनाही पेन्शन आणि सुरक्षेचे अधिक चांगले फायदे मिळू शकतील. आता मोठे फॉर्म भरण्याऐवजी OTPच्या माध्यमातून आवश्यक बदल जलद आणि सुरक्षित पद्धतीने करता येणार आहेत. याशिवाय EPFOने पेन्शनधारकांसाठी सुविधा वाढवण्यासाठी केंद्रातून अधिकृत पेन्शन पेमेंट प्रणाली सुरू केली आहे. या अंतर्गत देशातील कोणत्याही बँकेच्या कोणत्याही शाखेतून पेन्शनची रक्कम मिळवता येणार आहे. या पावलामुळे पेन्शनसाठी सर्वात मोठी सोय होणार आहे.